पवार साहेबांच्या विश्वासार्हतेबद्दल सुद्धा शंका घेतली जाते. दोन हजार चौदाला शिवसेना भाजप निवडून आल्यानंतर पवार साहेबांनी बाहेरून पाठिंबा देण्याचा प्रयत्न केला, सेना भाजपमध्ये वाद निर्माण झाला.
वाणी साहेब, पवार साहेबांचं राजकारण अनेकांना कळालं नाही. हा तेल लावलेला पैलवान आहे, त्याचे डाव कोणाला समजले नाहीत असं म्हटलं जातं. आता बघा, पवार साहेब राजकारण ज्यावेळी करतात, राजकारण हा त्यांचा त्यांचं पॅशन आहे. राजकारण म्हणजे पॉलिटिक्स म्हणजे. ज्या वेळेला त्यांना असं वाटलं की आता प्युअर मॅन्डेटमध्ये सेना भाजप सरकार आता उभं राहते आणि आपण सत्तेपासून दूर राहतोय, सेनेला त्या पक्षापासून सत्ता स्थापनेपासून रोखायचं असेल तर त्यांनी ते स्टेटमेंट दिलं की आम्ही बाहेरून पाठिंबा देऊ. कारण त्यांच्यामध्ये काय होतं मतभेद की मुख्यमंत्री पहिले कोणाला करायचं, याच्यावर त्यांचा वाद चालू होता. नेमकी ती वेळ पवारांनी साधली आणि एक पॉलिटिकल स्ट्रॅटेजी म्हणून त्यांनी ते केलं असेल ना. जर त्यांना भाजपवर जायचं होतंच ते आता गेले असते.
अजित पवारांना पाठवलंच होतं ना पहाटे.
तर आपल्याला काय माहीत पाठवलं का?
पवार साहेबांनी ते नाकारलं पण नाही.
समजा पाठवलं समजा पाठवलं, त्यांची ती पॉलिटिकल स्ट्रॅटेजी होती. राष्ट्रपती राजवट उठली, सरकार स्थापन करता आलं, त्यानंतर त्यांनी अजित पवारांना उपमुख्यमंत्री केलंच ना. अजून काय करायला पाहिजे?
अहो साहेब, जे अजित पवार शरद पवारांना न सांगता तिकडे गेले, उपमुख्यमंत्री झाले, ते पुन्हा इकडे आले आणि त्यांना पुन्हा इकडे आल्यावर उपमुख्यमंत्री केलं. जनतेने काय समजायचं? हे सगळं तुमच्या सोयीनुसार.
नाही आणि दोन गोष्टी वेगळ्या करा. पवार साहेबांनी काय केलं त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी बोलावं, त्यांनी सांगावं, आम्हाला त्यातले काही आतली गोष्टी माहीत नाही.
तुम्ही प्रवक्ते आहात.
पण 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 पवार साहेबांचं राजकारण महाराष्ट्राच्या हिताचं राहिलेलं आहे. ते मोदी शहांच्या हातामध्ये जाऊ नये, ते मोदी शहांचे आपण कोणीतरी त्यांचे मांडलिक बनवून काम करावं अशी परिस्थिती पवार साहेबांच्या रक्तामध्ये नाही. आणि पवार साहेबांचा महाराष्ट्रातला जो काही कराडे आणि स्वाभिमानी बाणा आहे तो जिवंत आहे त्र्याऐंशीव्या वर्षी सुद्धा. त्यांनी जे केलं असेल ते त्यांच्या पक्ष संघटनेमध्ये चर्चा करून किंवा त्यांना व्यक्तिगत राजकारणाची राज राजनीती म्हणून कूटनीती राजकारणातली जी काय असते किंवा काही राजकीय खेळ असेल तो त्यांनी खेळला असेल, पण म्हणून त्यांनी सामान्यांच्या प्रश्नाची तडजोड केली नाही. त्यांनी सामान्यांचे प्रश्न वाऱ्यावर सोडलेले नाहीत. त्यांनी महाविकास आघाडी सरकार स्थापन झालेलं त्यांच्या सगळ्या सहकार्याने चांगल्या प्रकारे ते चालवलं. मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांना संधी दिल्याच्या नंतर त्यांनी सुद्धा कोविडच्या काळामध्ये राज्यामध्ये रँकिंग बघा काय, खूप चांगलं रँकिंग आपल्या राज्याला मिळालं आणि त्यांचं पण नाव त्यामध्ये निघालं. आता जर हे आत्ताचे राज्यकर्त्याला नाव ठेवत असतील तर त्यावेळी ते मंत्री होते ना, त्यांना ती लाज आणि शरम वाटली पाहिजे ना की आपण त्यावेळी मंत्री म्हणून का नाही बोंबा मारल्या की बाबा मला नाही पसंत, मला नाही पसंत, बाहेर पडायचं म्हणून. हा घात त्यांनी जो केला ना, हा घात हा मोठा विश्वासघात आहे, महाराष्ट्रासाठी मोठा विश्वासघात आहे. आणि एक चांगलं अलायन्स तयार झालं होतं महाविकास आघाडीचं, ज्याच्यामध्ये मिनिमम कॉमन प्रोग्राममध्ये सगळं काम राज्यामध्ये चांगलं चाललं होतं. किमान समान कार्यक्रम जो होता त्यामध्ये खूप चांगलं काम चालू होतं आणि हे पाहवलं नाही. आणि एक दुसरे जे फडणवीस आहेत ते म्हणतात की मी आलो तर आलो, दोन पक्ष फोडून आलो. म्हणजे हा माणूस किती निर्लज्ज असू शकतो की तो सांगतो मी दोन पक्ष फोडून आलो. अरे इतके जणांचे नाही म्हणायचे बाळगा का तुम्ही सांगताय मीच फोडला पक्ष, म्हणजे याचा अर्थ म्हणजे जे खोके बिके सगळं खरं होतं ना. मग मग ह्या घाणेरडी संस्कृती निर्माण करण्याचं काम कोणी केलं? ठीक आहे, पवार साहेबांनी पक्ष नाही फोडला, पक्ष सोबत घेतला, तुमच्यातून सोडून बाजूला घेतला, कारण शेवटी त्यांना माहित होतं की हे धर्मांध शक्तीचं राज्य सत्ता आपल्या राज्यामध्ये यायला नको, म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला असेल. अजित पवारांना जो रोल दिला असेल त्यांनी तो प्ले केला. पण म्हणून अजित पवारांना हा हक्क उरत नाही का हा पक्ष पवार साहेबांचा नाही, माझा आहे, हा पक्ष त्यांचा काही संबंध नाही, मीच मालक आहे पक्षाचा, हा त्यांना अधिकार नव्हता. आणि ही ठेच राज्यातील जनतेला फार मोठी पोहोचलेली, त्याची हानी भरून निघू शकत नाही. त्यांनी करोड रुपयाचा फंड किती ओतला, लोकांच्या घरावर सोन्याची कौलं घातली तरी सुद्धा ती भरून येणार नाही. ती जखम फार मोठी झालेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला जो काही त्यांनी जो हात घातला त्याचा निर्णय शिवसैनिक शंभर टक्के करतील. मला एक वाक्य पवार साहेबांचं आठवतं, ते म्हणाले की हे न्यायालय प्रक्रियेमध्ये काय व्हायचं ते होईल, पण मी जनतेच्या न्यायालयामध्ये जाईल. आणि ती ही वेळ आहे, ती ही पवित्र वेळ आहे का ह्या गद्दारांना गाडण्याची, ह्या गद्दारांना घरी बसवण्याची आणि महाराष्ट्रामध्ये देशामध्ये संदेश देण्याची की ही जी मोदी शहाची जी राजनीती आहे ही घाणेरडी राजकार राजकारण यांचं संपवलं पाहिजे. त्याची सुरुवात महाराष्ट्र करेल. आणि राज्यामध्ये या महाविकास आघाडीचं जे अठ्ठेचाळीस जागा आहेत तिला पस्तीस जागांपेक्षा अधिक जागा या ठिकाणी तुम्हाला आल्या पाहायला मिळतील. खूप मोठ्या मोठ्या लढती आपण बघतोय. म्हणजे तुम्ही सुजय विखे लंकेंचं बघा, टफ. तुम्ही पुण्यामध्ये धंगेकर आणि मोहोळ बघा, टफ इलेक्शन आहे. असं नाही वन साईड कोणाला कोणी म्हणू शकत नाही. आज पंकजाताई मुंडेंना सुद्धा घाम फोडायचं काम बजरंग सोनवणेंनी केलंय, त्यांना आता त्याची जाणीव होते, कारण धनंजय मुंडेंनी जो घात केला ह्या सगळ्या जनतेबरोबर, आणि एकीकडे आपण ज्यावेळी त्या त्या भगिनीवरती ज्यावेळी चिखलफेक करत होते राजकारणामध्ये, आणि आज तिच्यासाठी ते रस्त्यावर उतरलेत की हिला मत द्या म्हणून, लोकांना ही दोन मांडळीचे तोंड दिसत आहेत. त्यामुळे लोक हे ठेचल्याशिवाय राहणार नाही आणि मतदानावरून ते करणार आहेत. तुम्ही आज किती पैसा वाटा, किती निधी वाटा, किती आमदारांना पुढं करा, आमदार वगैरे ह्या लोकांच्या हातामध्ये इलेक्शन राहिलेलं नाही. जुन्नरमध्ये तरी अशी परिस्थिती नाही. आंबेगावमधली खतखत तुम्ही स्वतः कॅमेऱ्यावर घेतलेली आहे. त्यामुळं आज प्रत्येकाला हे वाटतंय की पवार साहेबांना आणि उद्धव साहेबांना सहानुभूती, काँग्रेस पक्षाची अस्मिता या सगळ्याचा परिपाक म्हणून येणारं सरकार हे महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचं असेल आणि पवार साहेब त्र्याऐंशी वर्षी लढणारा हा योद्धा हा अपराजित राहील, कारण पराजय त्यांच्या भाळावर कधी नाही. आणि साहेबांनी आज जे अपील करतायत ते कोणावर आवाजावर टीका करत आहेत, प्रश्नच मांडतायत, लोकांचे प्रश्न मांडतायत. आज उन्हात काल तुम्ही पाहिलं असेल पुण्यात फॉर्म भरताना.
अजित पवारांची पत्नी यांच्याबद्दल शरद पवार काय बोलले हे सगळ्यांनी पाहिले.
नाही, अजित पवार बोलले म्हणून पवार साहेब एवढंच बोलले. अजित पवार साहेब सुनेत्रा पवार नाही नाही अपमान नाही, त्यांनी कुठे इंटेन्शनली सुनेत्रा पवारांविषयी स्वतःहून कुत्सित वक्तव्य केलेलं नाही.
सुनेचा अपमान केला असं नाही,
अजित पवार एवढं म्हणाले की पवार तुम्ही आतापर्यंत पवारांना मत देत आलात, आताही पवारालाच मत द्या.
चुकीचं काय बोलले?
हो, ते त्यांचं मत आहे ना, चुका बरोबर ती जनता ठरवेल.
नाही, पण ते चूक जे वाक्य वापरलं ते चुकीचं नव्हतं ना.
त्याच्यात पवार साहेब मी म्हणतो ते बरोबर का चूक जनता ठरवेल, मत बारामतीकर करणार आहे, आपण नाही त्यांना मत देणार.
ओके,
पण पवार साहेब एवढंच म्हणाले की त्यांना ते बोलले ते बरोबर आहे, कोणते पवार, मूळचे पवार का आत्ताचे पवार?
बघा, सुप्रिया सुळे मूळ पवार आहेत ना, आणि सुनेत्रा आता एवढे बोलले ते, ती वेगळं
साहेब, प्रश्न असा आहे, एखादी एखादी मुलगी लग्न करून जेव्हा जाते तेव्हा तिकडचं आडनाव लागतं, म्हणजे ते मूळ आडनावाचे राहत नाही.
ती कोणी नाकारलंय? पवार साहेबांनी कोण नाकारलंय?
म्हणजे सुनेबद्दल काय बोलले सगळ्यांनी ऐकलंय,
तुम्ही अहो वाणी साहेब, ज्या रुपाली चाकणकर ज्या आयोगाचे अध्यक्ष आहेत, तो महिला आयोग हा पवार साहेबांनी निर्माण केला आहे. सैन्यातलं पहिलं महिलांसाठी धोरण पवार साहेबांनी तयार केलं केंद्रामध्ये संरक्षण मंत्री असताना. त्यानंतर राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांचं आरक्षण हा पवार साहेबांनी आणलंय. त्या महिलांसाठी डोंगरा एवढं काम पवार साहेबांनी करून ठेवलंय, ते कशाला सुनेविषयी वाईट बोलतील? आणि एवढा उंचीवरचा नेता आपल्या घराला सुनबाईला काही महिला म्हणून हिनवतोय का?
पण जे बोलले ते सोशल मीडिया व्हायरल झालंय.
हो, होतेच ना, लोकांना कळतं ना त्याचा विपर्यास कसा केलाय ते. आता काल द्रौपदीबद्दलचं विधान अजितदादांनी केलं,
नंतर पण पवार साहेबांनी ते खोडलं पण नाही कमी मी असं म्हणालो नव्हतो.
नाही ते म्हणाले ना, मी ऐकलं, ते म्हणाले की मी अजित पवारांच्या विधानावर टिप्पणी केली, मी सुनेत्रा पवारांचा अपमान केला नाही, असं ते स्पष्ट म्हणाले. त्यांना पत्रकारांनी विचारलं, मी पाहिले ते. पण मग द्रौपदीवर बोललेलंच काल जो काही जन्मदर होता महिलांचा त्याच्यावर दादा बोलले, ते बरोबर आहे का?
दादा बोलायला वायफळच आहेत हे सगळ्यांना माहितीच, महाराष्ट्राला माहिती आहे.
दादा बोलायला वायफळ आहेत किंवा काय त्याच्यावर टीका करायला आपल्याला मला वाटतं त्या तिकडे जायचं नाही. पवार फॅमिली तर त्यांचा विषय आहे. पण लोकांना आज पवार साहेबांसोबत राहायचंय, लोकांना आज उद्धव साहेबांसोबत राहायचंय, लोकांना आज काँग्रेसचा ताटबाना जिवंत ठेवायचा आहे. कारण मणिपूरच्या घटनेपासून तर सगळ्या जे काही भारत हादरला, दोन नग्न महिलांवरती ज्या प्रकारे अत्याचार त्या ठिकाणी झाला, हे मोदी सरकार त्या ठिकाणी गेले नाहीत. हे इकडं क्रेडिट घ्यायला चंद्रावर यान गेलं म्हणून जातात, पण तिकडं महिलांवर झालेले अत्याचार पाहायला जात नाहीत. शास्त्रज्ञांनी केलं कार्याचं कौतुक हे म्हणतात मीच केलं, आणि तिकडं मात्र महिलांवर झाले अत्याचार ज्यांची जी नैतिक जबाबदारी आहे ती टाळून ते त्या ठिकाणी मस्त बसतायत, त्याचं काही रिप्लाय करत नाहीत. अहो इतका भित्रा माणूस आहे तो, कधीही पत्रकारांसमोर येऊन बोलला नाही. असा पंतप्रधान भारताला आजपर्यंत लाभला नाही. ज्या अर्थतज्ञानं ज्या भारताचा चेहरा मोहरा बदलला, देशामध्ये नाही देशाचं नाव जगामध्ये नेलं, अशा मनमोहन सिंगांना हे मौनी बाबा असं म्हणायचे. आणि त्यांच्यासुद्धा महिन्याला एक याप्रमाणे बारा ते पंधरा पत्रकार परिषदा व्हायच्या आणि देशाबाबत लोक त्यांना प्रश्न विचारायचे, ते आन्सर करायचे. हे आन्सरेबल सुद्धा नाहीत. ज्यांना मीडियाची ॲलर्जी आहे, पत्रकारांची ॲलर्जी आहे, त्यांना फक्त लोकसोबत माझे फोटो काढायला आणि ते फ्लॅश करायला. त्यामुळे ह्या मोदीसारख्या माणसानं देशाचं जो काही अध अधोगतीला आपण देश नेलेला आहे, नैतिकदृष्ट्या देशाचं वाटोळं झालं आहे, त्याला मित्रपक्ष मित्र देश राहिले नाही आपल्याला. हे शेजारचे राष्ट्र नेपाळ आणि भूतान हे सगळे लोक होते, यांनी सुद्धा आपल्या भारताकडे मैत्री ठेवावी की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे परकीय धोरणामध्ये, परराष्ट्र धोरणामध्ये देशाचं काय परिस्थिती आहे ही बघा. आणि ह्या सगळ्याचा विचार आज खेड्यातला माणूस करतो, कारण सोशल मीडियातनं आज सगळं लोकांसमोर येते, खोटी बाजू येते, खरी बाजू येते, लोक जज करतायत, लोक स्वतःला विचारतात हे खरं की खोटं. धर्माच्या राजकारणावर मी किती भाळायचं, राम मुद्द्यावर मी किती विश्वास ठेवायचा, किंवा त्या बघून मी यांना का मत करायचं. राम मुद्द्यांना पोट नाही भरणार हो, राम मुद्द्यांना रोजगार नाही मिळणार, रामाच्या मुद्द्यांना तुमची बेरे महागाई कमी होणार नाहीये. त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये लोकांना आज ह्या इंडिया आघाडी
तुम्ही केलेल्या भूमिकेमुळे लोकांचं पोट भरणार आहे?
नाही, भूमिका हा विषय वेगळा आहे. बघा, मी वाणी साहेब तुम्हाला एक सांगतो, आपल्याकडं स्वर्गीय विठाबाई नारायणगावकर ज्या झाल्या तमाशा सम्राज्ञी, त्यांचा आपण पुतळा आपल्या तालुक्यामध्ये आहे नारायणगावमध्ये. काय काम केलं आहे बाईनं? राष्ट्रपतींच्या आदेशानं त्यांनी सैन्यावर जाऊन जे लोक लढत सैन्य सीमेवर लढतायत त्या सीमेवर जाऊन यांनी त्यांच्यासाठी करमणूक म्हणून किंवा एक देशासाठी त्यांनी काम केलं सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी. तिथं त्याची काही किंमत नाही का? त्याचं मूल्य नाही का? आहे. आपला महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, अभिनयानं संपन्न असणारे लोक या ठिकाणी आहेत. नवे नवे चित्रपटसृष्टी निर्मितीच पुण्यामध्ये झाली असं म्हणलं तर वावं होऊ नये. आपलं फार मोठं फिल्म इन्स्टिट्यूट फिल्म इन्स्टिट्यूट आपल्या पुण्यामध्ये आहे. मला सांगा, मग अमोल कोल्हे अभिनय करतात, हे काय वाईट आहे का हो? तुम्हाला गोविंद चालतो, गोविंदाला तुम्ही पुन्हा आणता त्या रोड शोमध्ये. तुम्हाला सुनील शेट्टी चालतो का चंद्रपुरामध्ये तुम्ही रोड शो करता, हे चालतं का? मग अमोल कोल्हे चालत नाही का? आणि अमोल कोल्हे हा तर शेतकऱ्याचा पोरगा आहे, आहे ना. सप्त धेनूचं मंदिर उभं केलं त्याने, सात गायी त्या ठिकाणी अनेक भागातल्या देशातल्या सगळ्या गायींचा ज्या जाती त्या सगळ्या गायी तिथं आणून संवर्धन करतायत, ते त्यांना जपतायत, तिथं सांभाळतायत. कृतिशील माणूस आहे तो, काय हरकत आहे? आणि ठीक आहे ना, जे कमतरता आहे ते सांगू ना, आम्ही सांगू, जनता सांगेल की साहेब तुम्ही आम्हाला वेळ द्या, एक संधी तुम्हाला और, कारण तुमचं कॅलिबर संसदेत चांगलंच आहे. आम्ही पाहिलंय मोदींना भिडणारा माणूस तुम्हाला दिसला नाही कुठे संसदेमध्ये. अहो, मोदी सरकारमधले जे खासदार आहे आपल्याकडचे राज्यातले, एकानं बरेच शब्द नाही काढला कांद्यावर. जे कोणी एवढे संसदेमध्ये जाऊन बसतायत,
अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांना जे संसदेमध्ये बडतर्फ केलं ते केवळ कांद्याचे प्रश्न मांडले म्हणूनच बडतर्फ केलं असं तुमचा दावा आहे?
नाही, त्याला संसदेमध्ये सरकारचं लक्ष या विषयाकडे वेधायचं होतं, ते याला इग्नोर करत होते. बघा, तो विषय मांडून दिला नाही म्हणून बडतर्फ केला असं नाहीये, पण याच्याकडे लक्ष वेधलं जात असेल तर पंतप्रधानांना ते ऐकून घेतलं पाहिजे किंवा तो मुद्दा अंडरस्टँड हे केला पाहिजे, अंडरलाईन केला की हे बरोबर आहे, ह्याच्यात तुम्ही बोलू द्यायचं नाही, मग कामकाज का चालू द्यायचं? संसद ही
म्हणून सभागृहात टिंगल्या करायच्या,
नाही, त्यांनी जे विधान किंवा जे मोडलं असेल ते आकसापोटी किंवा पोट चिडून झाला असेल माणूस ही, हो, पण मुद्दा खरा आहे ना.
पण चूक ते चूक.
मुद्द्यापासून कसं लांब पडताल आपल्याला? तुम्ही एक कारण सांगून निलंबन करा त्यांचं, पण मुद्दा कसा संपवाल तुम्ही? ठीक आहे, ते कारण तुम्ही निलंबन करा, पण मुद्दा संपवला का सरकारनं? निर्यातबंदी जी होती ती उठवली का?
सुप्रिया सुळे सभागृहातनं ज्यावेळेस त्यांचं निलंबन झालं त्यावेळेस ते माध्यमांशी असं म्हणाले की जे संसदेमध्ये हल्ला झाला, हा हल्ला ह्या विषयावर आम्ही बोलत होतो, आम्हाला बोलू दिलं नाही. नंतर कांद्याचा प्रश्न ऍड झाला.
नाही, कांद्याचा प्रश्नाची लक्षवेधी पण लावू देत नाहीत ते लोक, बोलू तर देतच नाहीत. त्या संसदेमध्ये त्यांची जी परिस्थिती आहे विरोधी पक्षांची ती काय आहे हे आपल्या वेगळं सांगायची गरज नाही. विरोधी पक्षातले नेते राहुल गांधींना एका कोर्टानं जो मोदी नावाचा माणूस काहीतरी जागा झाला आणि त्या नावावर आक्षेप आला म्हणून कोर्टामध्ये मॅटर चालवलं, आणि त्यांना त्या दिवसापासून बरोबर दोन वर्ष कार्यकाळ शिल्लक असताना त्यांना त्यातून काय केलं, खासदारकी रद्द केली. म्हणजे त्यांना पुन्हा उभं राहता येऊ नये, विरोधकच संपवायचा.
लोकशाही संपवायची म्हणजे दोन चाकं आहेत ना ही, सत्ताधारी आणि विरोधक. जेवढी जबाबदारी सत्ताधाऱ्यांची तेवढी जबाबदारी विरोधकांची आहे. त्यांना विरोधक मान्य नाही.
भाजपची हुकुमशाही सुरू आहे.
हुकुमशाही सुरू आहे म्हणजे काय, सुरू कुठं नाही हुकुमशाही त्यांची, मला सांगा तुम्ही. आज तुम्ही जर विरोधात बोलाल तर चार फोन येतात कार्यकर्त्यांचे, लोकांना हे बोलायचं नाही, हे करायचं नाही वगैरे, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं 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 आमचं असं म्हणणं आहे की साहेब आणि साहेब इथं आपला पवार साहेबांना ताकद देणारी माणसं निवडून द्या, उद्धव साहेबांना ताकद देणारी माणसं निवडून द्या. आणि खासदार कोल्हे हा एक अतिशय चांगला नेता, चांगला माणूस, चांगला वक्ता, एक चांगला युवा खासदार म्हणून नक्की चांगलं काम करतील. आमचा कुठलाही आकस आढळराव पाटलांना नाही. त्यांनी मारलेल्या पलट्यान बदललेले पक्ष आणि सोयीनुसार केलेलं राजकारण हे त्यांचं त्यांना लखलाभ. कारण त्यांनी एक नैतिकता गमावली की वंदनीय बाळासाहेबांबरोबर जर ते एकनिष्ठ असते ठाकरे साहेबांसोबत तर आज त्यांच्या विषयी शिवसैनिकांमध्ये सहानुभूती राहिली असती. पण त्यांनी ती सहानुभूती संपवली आणि कडवट शिवसैनिक हा कधीही बाळासाहेबांच्या आणि उद्धवसाहेब ठाकरेंच्या कुटुंबापासून दूर जाणार नाही. त्यामुळे त्यांचं मतदान हे वेगळं कोणी सांगायची गरज नाही. आणि योगायोगानं तो धनुष्यबाण पण त्या मशीनमध्ये नाही आता, नाहीतर काही सैनिक शिवसैनिकांना थोडासा मोह झाला असता, पण तीच तर सुतराम शक्यता नाही. आणि घड्याळ जे चोरलंय ते अटी शर्तीचं लागू केल्यामुळं घड्याळाविषयी आणि चोरीविषयी मनात लोकांचा प्रचंड राग आहे, म्हणून तुतारी वाजणार, लोक पवार साहेबांना आठवणार, लोक उद्धवसाहेब ठाकरेंना आठवणार आणि कोल्हेंना बदनाम करणार.
भाजपच्या हुकुमशाहीवर मगाशी बोलले. आपल्या मतदारसंघात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा युवकचा तालुका अध्यक्ष एका अल्पसंख्याक युवकाला एका सिनेमागृहामध्ये मारहाण करतो. ही दादागिरी, ही दहशत, ही हुकुमशाही वाटत नाही?
नाही, तो त्यांनी इंडिव्हिज्युअल केलेला ऑफेन्स आहे, म्हणजे ती चूक आहे, ते समर्थन नाही होऊ शकत. मान्य आहे माने साहेब, मान्य.
पक्ष म्हणून कारवाई काय?
सांगतो ना काय बघा, ज्यावेळी मी काम करतो, एखादा कार्यकर्ता काम करतो, त्याला ओढायचं आणि तिकडं नेऊन प्रवेश करून घ्यायचा, मग एखाद्या कमेंटवरती कोणी खाली काही कमेंट करतंय, मग तो राग एखाद्याला येतो, तो राग सहन होत नाही, जाऊन लगेच ते रिॲक्शन रिॲक्शन होते. हे वातावरण गडबड कशाला करता, कशाला ओढाताण करता कार्यकर्त्यांची? त्याला जे काम तिकडे करू द्या ना. तुम्हाला का भीती वाटते याला आणला पाहिजे, त्याला आणलं पाहिजे?
सर, कार्यकर्ते त्या पक्षात गेले, त्यांना स्वातंत्र्य आहे. तुम्ही अजित पवारांच्या गटात गेले, तुम्ही पण शरद पवारांच्या गटात गेले, तुम्हाला स्वातंत्र्य आहे. तर एखादा कार्यकर्ता त्यांच्या पक्षात गेला असेल, कमेंट काय होती की बाबा अमुक अमुकच्या सांगण्यावरनं त्या महिला पदाधिकारी तिकडे गेले असतील, ह्या कमेंट्सवरनं एवढी मारझोड करायची?
नाही, ती चूक आहे. मी मला त्याचा चर्चा का नाही करायची, मी समर्थन अजिबात करणार नाही. मी इव्हन त्यांना मी त्या प्रकारचा भागही घेतला नाही. कारण आमच्या आळ्या फाट्याचे ते हे होते, त्या कुटुंबालाही मला ती माहिती मिळाली त्यावेळी मी ट्रिपवर होतो, दुर्दैवानं मी त्या कुटुंबाला भेटायला पण गेलो असतो. आणि ही मी ह्याचं समर्थन मला करायचं नाही. हुकुमशाही नाही, हा रागातून घडलेला प्रकार आहे. त्यांनी त्याची अपॉलॉजी दिली आहे की बाबा I am extremely sorry की मला याच्यामध्ये राग आवरला, मी ते झालं, त्याची माफी मागितली त्यांनी, तो विषय संपलेला आहे. पण राष्ट्रीय धोरण, राज्याचं धोरण याच्यावर आपण चर्चा करताना खासदार कोण हवा हा विषय आपल्यासमोर ज्यावेळी येतो, तुमचाच कार्यक्रम आहे खासदार कोण हवा, हवा कोणाची, तर हवा ही जी सुप्त सुप्त इच्छा आहे ना लोकांची, ती लाटेमध्ये रूपांतरित होईल मतदानामध्ये आणि लाट येईल ती एक लाखाचं लीड जुन्नरमधून अमोल कोल्हेंना एक हजार टक्के मिळणार. आणि मला हे का वाटते, माझ्या मनात असं काय येते, तर मी ज्या ज्या गावामध्ये गेलो, ज्या ज्या लोकांचे मला फोन आले, ती सर्वसामान्य माणसं सांगतात की सर आता पवार साहेबांसोबत लोक आहेत, तुम्ही काही विचार करू नका, बेनके कुठे गेले, बुचके कुठे गेले, काही काही बघू नका, या नेत्यांच्या अपिलावर कोणीही मतदान करणार नाही, त्यांनी किती अपील करू देत त्याचा काही फरक पडणार नाही. आज लोक उत्स्फूर्तपणे मतदान करणारे, जे काही हौसे नवसे लाभार्थी लोक आहेत ना, ते फक्त जे जयकार करतायत कोणाचं तरी, पण सामान्य माणूस हा एक हजार टक्के पवार साहेबांच्या सोबत आहे. आणि हे चित्र राज्यामध्ये आहे, हे चित्र आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात आहे. आणि मी मला भीती वाटत होती की हडपसर आणि भोसरीमध्ये काय होईल, तिथे जिथे आपले इकडचे लोक ते राहत आहेत साहेब, आपल्यापेक्षा त्यांच्याकडे चांगला प्रतिसाद आहे. कारण ते असं म्हणतायत की आम्हाला शहरामध्ये जगत असताना, आम्हाला शहरामध्ये वावर आमचा होत असताना आमच्याला जे चटके बसतायत मोदी सरकारचे जे धोरण आहेत त्याचं आम्ही पण खूप तोट्यामध्ये आहोत, आम्हाला खूप अडचणी आहेत. आणि एकूण पवार साहेबांना झालेला जो काही पक्षावर झालेला घाला आहे किंवा उद्धव साहेबांना झालेला प्रकार आहे ते त्या लोकांना पण आवडलेलं नाही आहे. त्यामुळे चित्र स्पष्ट आहे. त्यामुळे तुम्ही किती लोकांमध्ये जाताय आणि कसे प्रश्न घेताय, कुठल्या कुठल्या लोकांच्या तुम्ही चर्चा करताय हे आम्ही पाहिलंय. आंबेगावमध्ये तुम्ही ते किती ग्राउंड रिपोर्टवर तुम्ही लोकांच्या प्रतिक्रिया आम्हाला ऐकवल्यात आणि तुम्हाला तो कल जाणवलेला आहे की लोक पवार साहेबांच्या विषयी किती सहानुभूतीने बोलतायत. आणि मला वाटतं पवार साहेबांविषयी जी कृतज्ञता लोकांच्या मनामध्ये आहे त्याचा परिभाग तुम्हाला मतदानामध्ये दिसेल. आणि जुन्नर तालुका एक लाखाचा लीड देईल. आणि जे कुणी आता बोलतात, मी कालही सांगितलं तुमच्या ग्रुपवरच की साधारणपणे दोन लाखाचा मतदार अमोल कोल्हे ज्यावेळी विजय होतील त्यावेळी आढळराव दादांना पाच ते सहा लाख मतं पडतील आणि तिकडं सात ते आठ लाख मतं अमोल कोल्हे साहेबांना पडतील. त्या दोन लाखाचा जो डिफरन्स आहे तो विजयासाठी ही जी शेतकरी वर्ग आहे ह्या सहा तालुक्यामधला एकूण सगळा इकडचा भाग शिरूर हवेली आणि जुन्नर आंबेगाव ह्या लोकांचं फार मोठं योगदान त्यामध्ये असणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, मतदारांना विनंती आहे की मोदी सरकारच्या किंवा या नेत्यांच्या किंवा या पुढाऱ्यांच्या कुठल्या आश्वासनाला बळी पडू नका. हे सगळं खोटं आहे आणि वास्तव जगणारी माणसं आपल्याला समाजामध्ये पवार साहेबांच्या विचाराने जावं लागेल, आपल्याला उद्धवसाहेब ठाकरेसोबत राहावं लागेल, सेक्युलर विचारधारा स्वीकारावी लागेल आणि देशाचं संविधान वाचवायचं असेल तर आपल्या इंडिया आघाडी निवडून आणावी लागेल, पर्यायाने अमोल कोल्हेंना ताकद द्यावी लागेल.
देशाचं संविधान वाचावं लागेल म्हणजे भाजप सरकार काय संविधान बदलणार आहे?
बघा ना, अमेंडमेंट चेक करा साहेब तुम्ही.
सर, एखादा कायदा एखादा कायदा जर या अडचणीत ठरत असेल त्या कायद्यात बदल करणं म्हणजे आचारसंहिता बदलणं बदलणं याच्या अगोदर तुम्ही काय बदल नव्हते केले?
छोटे उदाहरण सांगतो. नाही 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 तू बघा सांगतो ना, अनेक बदल झाले.
घटनेमध्ये बदल का होतात? त्याची कारणं देशहिताची असतात. देशहितासाठी घटने सांगतो ना तुम्हाला, एक उदाहरण देतो बघा ना, पटेल तुम्हाला उदाहरण मी देतो.
म्हणजे तुम्ही केलं ते पुण्य आणि त्यांनी केलं ते पाप.
ज्या वेळेला दिल्ली हे आपलं केंद्रशासित प्रदेश आहे, दिल्लीमध्ये केजरीवालांची सत्ता आहे, ते सरकार त्या ठिकाणावर हटत नाही. त्या सरकारच्या अखत्यारीत असणारे जे I S अधिकारी आहेत त्यांचा कंट्रोल केंद्राकडे असावा असा केंद्र सरकारचा हट्ट होता, कारण त्या सरकारवर आपला अंकुश राहिला पाहिजे. आणि केजरीवाल हा एक I F S अधिकारी आहे आणि त्या अधिकाऱ्यांना म्हणजे शिकलेला माणूस आहे, तो अधिकारी होता आणि तो मुख्यमंत्री झाले. त्या माणसानं ह्या कायद्यामध्ये संरक्षण असल्यामुळे ते काही केंद्र दबाव टाकू शकत नाही. तिथलं फक्त पोलीस आणि फोर्स फक्त सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यामध्ये, बाकी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर जे आहे ते सगळ्या सी एमकडेच आहेत. त्या पॉवर बदलण्याच्या करता यांनी दबाव टाकला, त्या बदलू दिला नाही त्यांनी. सुप्रीम कोर्टामध्ये गेले. सुप्रीम कोर्ट म्हणलं की हे बरोबर आहे घटनेप्रमाणे की या सगळ्या पॉवर सेंट सी एमच्या हातामध्ये आहेत, मुख्यमंत्री राहिले पाहिजे, तुम्ही याच्यामध्ये बदल केंद्र करू शकत नाही. यांनी सेकंड डे निकाल आल्याच्या नंतर ऑर्डिनन्स पास केला, अधिसूचना काढली की या सगळ्या सरकारचा कंट्रोल हा केंद्र सरकारकडे राहील दिल्लीचा. आणि येत्या पुढच्या लगोलग अधिवेशनामध्ये त्यांनी तातडीने कायदा मंजूर करून घेतला आणि संविधानामध्ये तो बदल करून घेतला. का? आमचं ऐकलं पाहिजे म्हणून, आम्ही सांगू ते घडलं पाहिजे म्हणून. घडत नसेल तर आम्ही घटना बदलू, घडत नसेल तर आम्ही घटनेची मोडतोड करू, आमच्या सोयीप्रमाणे आम्ही संविधान बदलू, आम्ही कायदे बदलू, आम्ही सगळं.
असं काँग्रेसनी सत्तेवर असताना कधी केलं नाही.
हट्ट नाही केला त्यांनी कधी सरकारमध्ये. अहो मला वाट मला आठवतंय, म्हणजे मी एक पुस्तक वाचलं ज्याच्यामध्ये त्या काळामध्ये जी लोक विरोधामध्ये होती त्या लोकांना आपल्याला सोबत घेऊन, म्हणजे जर असं असं जर वाजपेयी साहेबांचे दोनच खासदार होते त्यावेळेला, ते पण यांनी संपवून टाकले असे राजकारण करून. असं नाही केलं त्यांनी. दोन खासदाराचे दोनशे तीनशे खासदार झाले, पक्ष वाढला ना. काँग्रेसच्या त्यामध्ये काही चुका असेल तो पक्ष कमी व्हायला, तो चिंतनाचा भाग आहे, तो चर्चेचा विषय होऊ शकत नाही समजा. पण त्यामध्ये काही नाही, पक्ष संप विरोधक संपवले का? नाही असं केलं कधी, कधी नाही वापरलं ईडी. आणि ईडीचा रेशो काय आहे? सोळाशे केसेसमध्ये तुमच्या ऐंशी केसेस फक्त निकाल निघतात. Suppose point not something percent त्याच्यामध्ये जर रिझल्ट आहे, हे काय चाललंय? कशाला अनिल देशमुखांना आतमध्ये टाकलं होतं? अठरा महिने आत जेलमध्ये त्या फॅमिलीची काय अवस्था झाली असेल? त्या माणसाचं काय निघलं, निष्पन्न झालं? कोर्ट म्हणलं पुरावा द्या, ते म्हणले पुरावाच नाही आमच्याकडे, आम्ही ऐकली ऐकीव माहितीप्रमाणे अटक केली होती. एक सिंगल त्यांना पुरावा देताना आला, म्हणजे शंभर कोटीचा आरोप होता, त्याच्यावर दीड कोटीवर आले, दीड कोटीवरनं ते काहीतरी लाखावर आले आणि मग म्हणलं की एंट्री यांच्या शिक्षण संस्थेला कुठेतरी ती पास झालेली आहे आणि आम्हाला संशय होता म्हणून आम्ही अटक केली. काय चाललंय? संजय राऊतांना अटक केली कशासाठी? नवाब मलिकांना ते छेडतायत त्रास कशासाठी? आणि जे सत्तेमध्ये आले मग ते क्लीन झाले. सतरा हजार कोटीचा घोटाळा माफ झाला. छगन भुजबळांना अभय, हा यांना पटेलांना त्यांचं ईडीनं दिल्लीचं कार्यालय जप्त केलं होतं, त्यांना क्लीन चिट. अरे हे काय?
देशाची संपत्ती सत्तेमधल्या लोकांनी सोयीनं वापरावी आणि विरोधकांनी त्या संपत्तीचा उपभोग घेतला किंवा काही दिसलं आपलं काळं बेरं त्यांना जेलमध्ये टाकायचं आणि निष्पन्न नंतर काहीच होत नाही. मला सांगा, ह्या यंत्रणाचा वापर करून सरकार का वागतंय? आणि ह्याचाच राग लोकांच्या मनामध्ये वाढण्याचा प्रचंड आहे. त्यामुळं एकूण केंद्रीय पातळीवरचा, राज्य पातळीवरचा अभ्यास करता भाजप, भाजपची प्रवृत्ती, राजकारणातलं धोरण आणि शेतकऱ्यांप्रती, कामगारांप्रती, सा सामान्यांप्रती असणारा कळवळा याचा अभ्यास करता लोक आता भाजपच्या कुठल्याही रणनीतीला, कुठल्याही भूलतापांना बळी पडणार नाहीत. यांनी कितीही पक्ष फोडले तरी लोक त्याला भीक घालणार नाहीत. लोक स्वाभिमानी आहेत, जुन्नरचे आहेत, शिवजन्मभूमीतले लोक आहेत आणि इथले लोक स्वाभिमानाला किंमत देतील, दिल्ली पुढे माथा टेकवले जाणार नाहीत, शहा मोदींचं राजकारण मोडून काढतील. म्हणून अमोल कोल्हे साहेबांना ताकद मिळेल. त्यासाठी आम्ही आम्हाला उरलेल्या दिवसामध्ये जे करायचं ते आम्ही पवार साहेबांकडे बघून करू, ते आम्ही आमच्या अमोल कोल्हे साहेबांकडे बघून करू. आणि पवार साहेबांनी ताकद वाढण्याकरता त्यांच्या आयुष्याचं जे हे इनिंग आहे, त्यांच्या आयुष्यात त्र्याऐंशी वर्षाचा हा योद्धा आहे, त्यांच्याकडे बघून आम्हाला एवढं नाही करता आलं तर आमचं आयुष्य फुकट आहे. या एकाच भावनेनं, प्रामाणिक भावनेनं आम्ही साहेबांसोबत आहोत, एवढीच आमची भावना आहे.
आपल्या सोबत होते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रवक्ते विजयराव कोडा कुऱ्हाडे. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी जे काय केले ते तुमच्या समोर आहे. संसदेमध्ये कुठले कुठले प्रश्न मांडले, नवीन प्रकल्प कुठल्या पद्धतीने त्यांनी मांडलेले आहेत, हे भाजपचं सरकार कशा पद्धतीनं शेतकऱ्यांवर अन्याय करतंय, विरोधी पक्षांना कशा पद्धतीने संपवलं जातंय, असे मुद्दे त्यांनी कणखरपणे मांडलेले आहेत. मतदारांनो, मतदान कोणाला करायचं हा अधिकार तुमचा आहे. कोणाच्याही भूलथापांना, आमिषाला बळी पडण्याचं कारण नाही. जो तुमचं काम करणारा माणूस आहे, जो पाच वर्ष तुम्हाला साथ देणार आहे, त्याच माणसाच्या पाठीशी उभे राहा. कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला, कोणाच्याही दादागिरीला, दडपणाला बळी न पडता तुम्हाला जो लोकप्रतिनिधी योग्य वाटतोय त्याच्याच पाठीशी उभे राहा. विजयराव, आपण विघ्नहर टाइम्सशी मनमोकळे बोललात, तुमच्या पक्षाची मतं मांडलीत, तुम्हाला मनापासून धन्यवाद.
Thank you.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.